जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या टी सी एस आणि I B P S कंपनीच्या मार्फत ज्या परीक्षा सध्या झाल्या आहेत तर त्या परीक्षेमध्ये तुम्हाला मराठी जे काही व्याकरणावर प्रश्न आहे तर ते सध्या बघा विचारले गेलेले आहे. तर त्याच्यामध्ये महत्त्वाचे जे काही ह्या ठिकाणी बघा पुस्तक असेल, पुस्तक आणि लेखक, बरोबर, पुस्तक आणि लेखक संदर्भात जे प्रश्न आहे तर ते सध्या बघा विचारले जातात. तर त्यानुसार जेवढे पण ह्या ठिकाणी टी सी एसने मागील दोन हजार तेवीसमध्ये ज्या परीक्षा सध्या घेतल्या आहे तर त्यानुसार बघा जे जे प्रश्न सध्या विचारण्यात आले आहे तर ते प्रश्न सध्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, जेणेकरून तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आदिवासी विकास विभागाची परीक्षा असेल या मग समाज कल्याण विभागाची परीक्षा असेल किंवा मग तुमची I C D S G काही परीक्षा आहे तर ती परीक्षा असेल, बरोबर, अंगणवाडी सुपरवायझर संदर्भात, तर त्याच्यामध्ये तुम्हाला नक्की फायदा होईल. तर चला तर मग सुरुवात करूया. तर प्रश्न क्रमांक पहिला आहे, श्रीमान योगी ही कादंबरी कोणत्या लेखकाने लिहिली आहे? बरोबर, श्रीमान योगी कादंबरी मागचा टी सी एसमधला ह्या ठिकाणी बघा विचारलेला पी वाय क्यू आहे, तर महत्त्वाचा पी वाय क्यू आपण इथं बघणार आहोत. तर हे प्रश्न वारंवार रिपीट होतात. श्रीमान योगी ही कादंबरी कोणत्या लेखकांनी लिहिली आहे? वि स खांडेकर, रणजित देसाई, साने गुरुजी, शिवाजी सावंत. तर ह्या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? रणजित देसाई, बरोबर, ऑप्शन क्रमांक दोन हे उत्तर असणार आहे. रणजित देसाईंची श्रीमान योगी ही कादंबरी आहे. पुढचा प्रश्न आहे, पानचट ही कादंबरी कोणत्या मराठी लेखकाची आहे? हा देखील मागचा पी वाय क्यू आहे, लक्षात घ्या. पान पानचट जी काही कादंबरी आहे तर ती कोणत्या मराठी लेखकाची आहे? पु ल देशपांडे, शंकर पाटील, वि पु काळे, भारा भागवत. तर ह्याचं उत्तर असणार आहे पु ल देशपांडे. ऑप्शन क्रमांक एक हे उत्तर पु ल देशपांडे, बरोबर. पानचट काय कादंबरी आहे तर ती पु ल देशपांडेंची आहे. पुढचा प्रश्न आहे, मृत्युंजय या प्रसिद्ध कादंबरीचे लेखक काय? हा प्रश्न बघा वारंवार सध्या बघा विचारण्यात येतो. मृत्युंजय कादंबरीचे लेखक कोण? तर बघा शिवाजी सावंत, गंगाधर गाडगीळ, वि स खांडेकर, अनंत काणेकर. तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे शिवाजी सावंत. तर हा सध्या बघा खूप परीक्षेमध्ये रिपीट झालेला प्रश्न आहे, तर ह्याला तुम्ही I am P करू शकता. पुढचा प्रश्न आहे, ययाती ययाती या साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त कादंबरीचे लेखक कोण? हा प्रश्न देखील बघा I am P समजा, हे प्रश्न सध्या रिपीट झालेले प्रश्न आहे. तर ययाती या साहित्य अकादमी पुरस्कार मिळालेली कादंबरी आहे, तर ह्याचे लेखक कोण आहे? तर वि स खांडेकर, ब भ बोरकर, रणजित देसाई, साने गुरुजी, बरोबर. तर ह्याचं योग्य उत्तर असणार आहे वि स खांडेकरांची आहे. ह्या जी काही कादंबरी आहे ययाती, तर हिला साहित्य अकादमी पुरस्कार देखील मिळाला आहे, हे लक्षात असू द्या. पुढचा प्रश्न आहे, श्यामची आई हा आत्म आत्मकथनपर जो काही ग्रंथ आहे तर तो सध्या कोणत्या लेखकाने लिहिला आहे? आपल्या सर्वांना माहीत साने गुरुजींचा श्यामची आई हा महत्त्वाचा बघा ग्रंथ आहे. पुढची पुढचा प्रश्न आहे, सिंहासन ही कादंबरी कोणत्या लेखकाने लिहिली आहे? सिंहासन ही कादंबरी कोणत्या लेखकाने लिहिली आहे? रणजित देसाई, अरुण साधू, वि स खांडेकर, शिवाजी सावंत. तर ह्याचं योग्य उत्तर असणार आहे अरुण साधू. ऑप्शन क्रमांक दोन ह्याचं उत्तर असणार आहे.
पुढचा प्रश्न आहे, झोंबी ही कादंबरी कोणत्या या ठिकाणी बघा लिहिली आहे, कोणत्या लेखकाने लिहिले आहे झोंबी? हा प्रश्न मागे टी सी एसमध्ये बघा खूपदा विचारण्यात आलेला आहे. टी सी एसने विचारलेला प्रश्न आहे, I B P एसने देखील विचारलेला प्रश्न आहे. तर हा लक्षात असू द्या, कादंबरी झोंबी पाठच करून ठेवा. तर ऑप्शन बघा इथे गंगाधर गाडगीळ, भालचंद्र नेमांडे, विपू काळे, पु ल देशपांडे. तर ही जी कादंबरी आहे तर ही भालचंद्र नेमांडेची सध्या बघा लिहिलेली कादंबरी आहे. तर हा प्रश्न पाठच करून ठेवा, झोंबी मागे तलाठी परीक्षेमध्ये विचारण्यात आलेला हा प्रश्न आहे. पुढचा प्रश्न आहे, पुन्हा संजीवनी या कादंबरीचे लेखक कोण? पुन्हा संजीवनी या कादंबरीचे लेखक कोण? साने गुरुजी, शिवाजी सावंत, रणजित देसाई, वि स खांडेकर. तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे वि स खांडेकर, बरोबर. तर ह्यांचं पुन्हा संजीवनी ही कादंबरी सध्या आहे. I am P प्रश्न आहे. संपूर्ण जे काही प्रश्न आहे तर हे मागचे टी सी एसने सध्या बघा विचारण्यात आलेले प्रश्न आहे. तर तुम्हाला मराठी आणि जी एसमध्ये जी एस जो घटक आहे, जी एस प्लस मराठी, तर ह्या दोघी घटकामध्ये तुम्हाला हे जे कादंबरी आहे तर ह्या विचारल्या जातात. पुढचा प्रश्न आहे, कथा अकलेची कांद्याची, बरोबर, कथा अकलेच्या कांद्याची या कथासंग्रहाचे लेखक कोण आहे? पु ल देशपांडे, विपू काळे, जयवंत दळवी, प्रल्हाद केशव अत्रे. तर या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? ऑप्शन क्रमांक एक, पु ल देशपांडे यांची कथा अकले अकलेच्या कांद्याची हे कथासंग्रह सध्या बघा प्रसिद्ध आहे. पुढचा प्रश्न आहे, प्रवास हे पुस्तक प्रवास हे पुस्तक कोणत्या लेखकाने लिहिले आहे? बरोबर, प्रवास. तर हा प्रश्न मागे विचारण्यात आलेला प्रश्न आहे, I am P प्रश्न आहे. तर इथं बघा ग दी माडगुळकर, वि स खांडेकर, भालचंद्र नेमांडे, पु ल देशपांडे. तर या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? वि स खांडेकर, बरोबर. तर ह्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक दोन, प्रवास हे जे महत्त्वाचं बघा पुस्तक आहे तर हे वि स खांडेकरांचं आहे. नेक्स्ट प्रश्न, हजारो वादळे ही कादंबरी कोणी लिहिली? बरोबर, हजारो वादळे टी सी एसने विचारलेला प्रश्न आहे. वि स खांडेकर, शिवाजी सावंत, विपू काळे, रणजित देसाई. तर ह्या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? रणजित देसाई, बरोबर. रणजित देसाई यांनी हजारो वादळे ही कादंबरी सध्या बघा लिहिली आहे. प्रश्न क्रमांक बारा, पिंजरा पिंजरा या कादंबरीचे लेखक कोण? टी सी एसचा प्रश्न आहे आणि I B P एसने देखील सध्या बघा विचारलेला प्रश्न हा आहे. तर पिंजरा महत्त्वाची कादंबरी आहे. पिंजरा कादंबरी लेखक कोण आहे? जयंत दळवी, अनंत काणेकर, ग दी माडगुळकर, विपू काळे, बरोबर. तर ह्या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे जयंत दळवी. जयंत दळवी यांची पिंजरा ही कादंबरी बघा प्रसिद्ध आहे. पुढचा प्रश्न, सातारचे पोवाडे, बरोबर, सातारचे पोवाडे या साहित्यकृतीचे लेखक कोण आहे? महत्त्वाची साहित्यकृती आहे. प्रल्हाद केशव अत्रे, गंगाधर गाडगीळ, अनंत काणेकर, वि स खांडेकर. तर ह्या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? प्रल्हाद केशव अत्रे. ऑप्शन क्रमांक एक हे उत्तर सध्या बघा ह्याचं असणार आहे. सातारचे पोवाडे हे साहित्यकृती प्रल्हाद केशव अत्रे यांची आहे. I am P प्रश्न होता.
पुढचा प्रश्न आहे, कोसला कोसला ही कादंबरी कोणी लिहिली आहे? हा प्रश्न बघा मागे विचारण्यात आलेला आहे. T C S plus I B P एसने विचारलेला प्रश्न आहे. तर असे प्रश्न तुम्हाला वारंवार रिपीट होणार, तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून नक्की तुम्हाला बघा फायदा होईल. तर कोसला ही कादंबरी कोणी लिहिली? भालचंद्र नेमांडे, वि स खांडेकर, ग दी माडगुळकर, शिवाजी सावंत. तर ह्या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असणार आहे? तर भालचंद्र नेमांडे, ऑप्शन क्रमांक एक हे उत्तर ह्याचं असणार आहे. कोसला जी आहे तर ही भालचंद्र नेमांडेची कादंबरी आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया, फुले आणि काटे या कादंबरीचे लेखक कोण? बरोबर, फुले फुले आणि काटे ही देखील सध्या बघा विचारण्यात आलेलं आहे, फुले आणि काटे. तर ह्या कादंबरीचे लेखक कोण आहे? तर बघा वि स खांडेकर, रणजित देसाई, शिवाजी सावंत, गंगाधर गाडगीळ. तर ह्या ह्याचं उत्तर काय असणार आहे? तर हे वि स खांडेकरांची कादंबरी सध्या आहे फुले आणि काटे. I am P प्रश्न आहे, हा देखील पाठ करा. ही जी पी डी एफ आहे तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर बघा अवेलेबल होऊन जाईल, लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये, तेथे तुम्ही जॉईन होऊ शकता. पुढचा प्रश्न आहे, सांजगंध ही कादंबरी कोणी लिहिली? बरोबर, सांजगंध ही कादंबरी कोणी लिहिली? वि पु काळे, जयवंत दळवी, गंगाधर गाडगीळ, शिवाजी सावंत. तर ह्या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असणार आहे? तर वि पु काळे. वि पु काळे जे आहे तर ह्यांची सांजगंध जी काय कादंबरी आहे तर ही सध्या वि पु काळेंनी लिहिलेली कादंबरी आहे. पुढचा प्रश्न आहे, रात्र आरंभीचे हे पुस्तक कोणी लिहिले? महत्त्वाचं पुस्तक आहे, बरोबर. तर हे सध्या बघा कोणी लिहिलं आहे? तर भालचंद्र नेमांडे, वि स खांडेकर, अनंत कानेकर, रणजित देसाई. तर हे हे पुस्तक कोणाचं आहे? तर बघा वि स खांडेकरांचं पुस्तक आहे रात्र आरंभीचे, हे लक्षात असू द्या. हे असे प्रश्न तुम्हाला जी एस बरोबर आणि मराठी हे जे काही दोन घटक आहेत तर ह्या दोन घटकामध्ये तुम्हाला एक आणि दोन प्रश्न म्हणजे जास्तीत जास्त दोन दोन प्रश्न तुम्हाला विचारले जातात. पुढचा बघा प्रश्न आहे, एका तळ्यात होती ही कथा कोणत्या लेखकाची आहे? एका तळ्यात होती ही कथा कोणत्या लेखकाची आहे? ग दी माडगुळकर, पु ल देशपांडे, जयवंत दळवी, वि स खांडेकर. तर ह्या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ग दी माडगुळकर. ग दी माडगुळकरांची एका तळ्यात होती ही कथा सध्या बघा प्रसिद्ध आहे, हे लक्षात असू द्या ग दी माडगुळकरांचं. पुढचा प्रश्न आहे, पडघम या कादंबरीचे लेखक कोण? तर हा प्रश्न बघा टी सी एसने वारंवार विचारण्यात आलेला प्रश्न आहे वेगवेगळ्या परीक्षेमध्ये. पडघम या कादंबरीचे लेखक कोण? तर शिवाजी सावंत, भालचंद्र नेमांडे, वि पु काळे, गंगाधर गाडगीळ. तर ह्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे भालचंद्र नेमांडे, बरोबर. तर हा लक्षात असू द्या, I am P प्रश्न आहे, वारंवार सध्या बघा विचारण्यात आलेला प्रश्न आहे. पुढचा प्रश्न आहे, अंधार माणसाचा या कथासंग्रह कोणी लिहिला आहे? बरोबर, अंधार माणसाचा हा कथासंग्रह कोणी लिहिला आहे? गंगाधर गाडगीळ, वि स खांडेकर, जयवंत दळवी, अनंत कानेकर. तर ह्या प्रश्नाचं योग्य उत्तर उत्तर असणार आहे गंगाधर गाडगीळ. ऑप्शन क्रमांक एक या प्रश्नाचं उत्तर असणार आहे.
पुढचा प्रश्न आपण बघूया, सिंहासन खाली करो, सिंहासन खाली करो हे नाटक कोणी लिहिले? बरोबर, नाटक आहे हे सिंहासन खाली करो. तर प्रल्हाद केशव अत्रे, पु ल देशपांडे, साने गुरुजी, वि स खांडेकर. तर ह्याचं उत्तर असणार आहे प्रल्हाद केशव अत्रे, बरोबर. तर प्रल्हाद केशव अत्रे ह्यांचं हे सिंहासन खाली करो हे नाटक महत्त्वाचं आहे. पुढचा प्रश्न आहे, प्रेमा तुझा रंग कसा ही कादंबरी कोणी लिहिली? I am P कादंबरी आहे, मागे विचारण्यात आलेला प्रश्न आहे, टी सी एसच्या तलाठी परीक्षेमध्ये प्रश्न होता. तर लक्षात घ्या, असे प्रश्न तुम्हाला आता जे काही तुमच्या समाज कल्याण असेल, बरोबर, किंवा मग I C D S असेल, तर ह्या परीक्षेमध्ये तुम्हाला मे बी विचारला जाऊ शकतो, म्हणून हे प्रश्न पाठच करून ठेवा. तर बघा, विपू काडे, शिवाजी सावंत, वि स खांडेकर, ग दी माडगुळकर. तर ह्या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? तर विपू काडे, बरोबर, विपू काडे यांचं प्रेमा तुझा रंग कसा ही कादंबरी प्रख्यात आहे. प्रश्न क्रमांक तेवीस आहे, ऋणानुबंध या कादंबरीचे लेखक कोण? ऑप्शन देण्यात आले आहे साने गुरुजी, जयवंत दळवी, वि स खांडेकर, रणजित देसाई. तर ह्या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असणार आहे? जयवंत दळवी, बरोबर, ऋणानुबंध कादंबरीचे लेखक. प्रश्न पुढचा आहे प्रश्न क्रमांक चोवीस, उंबरठा या कादंबरीचे लेखक कोण? उंबरठा हा मागे विचारण्यात आलेला प्रश्न आहे टी सी एस आणि I B P एसचा. तर लक्षात घ्या I B P S. तर बघा इथं शांता शेळके, सुमिती गुर्जर, जयवंत दळवी, विपू काडे. तर ह्या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे जयवंत दळवी, बरोबर. पुढचा आहे प्रश्न, वाडा चिरेबंदी हे नाटक कोणी लिहिले आहे? वाडा चिरेबंदी हे नाटक कोणी लिहिले आहे? तर महेश एलकुंचवार, पु ल देशपांडे, प्रल्हाद केशव अत्रे, जयवंत दळवी. तर बघा ह्याचं उत्तर असणार आहे महेश एलकुंचवार ह्यांचं वाडा चिरेबंदी हे नाटक सध्या बघा प्रसिद्ध आहे, वारंवार विचारात आलेले प्रश्न आहे. पुढचा प्रश्न आहे, हंस माझा हे लेखक हे जे पुस्तक आहे तर हे कोणी लिहिले आहे? हंस माझा महत्त्वाचं बघा पुस्तक आहे हंस माझा. तर ह्या संदर्भात बघा गंगाधर गाडगीळ, रणजित देसाई, शिवाजी सावंत, विपू काडे. तर ह्या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे गंगाधर गाडगीळ. पुढचा प्रश्न आपण बघूया, सत्तावीस नंबरचा प्रश्न आहे, पडसाद हा कथासंग्रह कोणी लिहिला? पडसाद, पडसाद तर हा कथासंग्रह कोणी लिहिला? महत्त्वाचा प्रश्न आहे, टी सी एसने विचारलेला प्रश्न आहे. तर ग-, वि स खांडेकर, गंगाधर गाडगीळ, साने गुरुजी, जयवंत दळवी. तर वि स खांडेकर यांचा सध्या बघा पडसाद हा कथासंग्रह आपल्याला पाहायला मिळतो. अठ्ठावीस नंबरचा प्रश्न आहे, गोट्या हे पुस्तक कोणी लिहिलं आहे? गोट्या महत्त्वाचं पुस्तक आहे, गोट्या पुस्तक कोणी लिहिलं? तर ह्या संदर्भात इथं ऑप्शन आहे श्रीपू भागवत, बरोबर, साने गुरुजी, ग दी माडगुळकर, वि स खांडेकर. तर ह्याचं उत्तर असणार आहे श्रीपू भागवत, ऑप्शन क्रमांक एक ह्याचं उत्तर असणार आहे गोट्या पुस्तकाचे लेखक श्रीपू भागवत. पुढचा प्रश्न आहे, रथचक्र ही कादंबरी कोणत्या लेखकाची आहे? रथचक्र ही कादंबरी कोणत्या लेखकाची आहे? I am P प्रश्न आहे, I B P एसचा प्रश्न विचारलेला आहे.
तर बघा वि स खांडेकर, शिवाजी सावंत, भालचंद्र नेमाडे, रणजित देसाई. तर ह्याचं उत्तर काय असणार आहे? तर शिवाजी सावंत. शिवाजी सावंतची महत्त्वाची कादंबरी रथचक्र ही प्रसिद्ध कादंबरी आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. प्रश्न क्रमांक तीस, गांभुडलेल्या चंद्राबनात ही कथा कोणत्या लेखकाची आहे? महत्त्वाचा प्रश्न होता, I am P प्रश्न आहे. तर बघा वि स खांडेकर, विपू काळे, जयवंत दळवी, शिवाजी सावंत. तर ह्या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे विपू काळे. ऑप्शन क्रमांक दोन हे जे लेखक आहे विपू काळे, तर ह्यांचं सध्या बघा हे कथासंग्रह आपण म्हणू शकतो. तर सध्या हे महत्त्वाचे काही प्रश्न आहे तर ते प्रश्न सध्या आपण बघितले आहे. तर महत्त्वाचा व्हिडिओ होता, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तसंच बघा टेलिग्राम चॅनल आहे ते देखील जॉईन करा. तुम्हाला ही जी पी डी एफ आहे ती आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल. तर असेच प्रश्न आपण मागे देखील सध्या बघा व्हिडिओ आहे ते देखील बघू शकतात. आपण पुढे देखील बघा तुम्हाला महत्त्वाचे जे काही टी सी एस आणि I B P एसने ज्या ज्या परीक्षा घेतल्या आहेत तर त्याचे पी वाय क्यू सध्या बघा व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत घेऊन येऊ, जेणेकरून हे व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला नक्की बघा दोन ते तीन मार्काचा फायदा होईल. तर अशा पद्धतीने महत्त्वाचे जे काही प्रश्न होते मागच्या परीक्षेमध्ये विचारलेले तर ते सध्या बघा बघितले आहे. पुढे देखील अशाच प्रकारचे प्रश्न आपण बघूया. तर नक्की तुम्हाला समाज कल्याण परीक्षा असेल किंवा मग तुमची I C D एसची असेल, I C D एसमध्ये अंगणवाडी जे काही पर्यवेक्षिका असेल सुपरवायझर संदर्भात, तर त्याच्यामध्ये नक्की फायदा होईल. तर भेटू आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.